नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सत्या मात्र मीराला खूप बोलतो, तर तेव्हा मीरा म्हणते, काही झालं तरी मी माझ्या कुटुंबासाठी, माझ्या नवऱ्यासाठी आणि माझ्या घरासाठी हे सगळं करणारच जे मला योग्य वाटणार. आणि तेव्हा मात्र आता सत्या तिच्यावर खूप नाराज होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सत्या मात्र आता ठरवतो की मीराशी बोलायला हवं, कारण मीरा आता त्याच्याशी बोलत नसते. त्यामुळे तो म्हणतो, मला असं वाटतं आहे ना, तू बोलत होती ना ते योग्यच होते. परंतु मीरा त्याच्याकडे लक्ष देत नाही. तेव्हा तो म्हणतो, तुझं फायनल आहे का, तू माझ्याशी बोलणार नाही? तेव्हा ती होकार देते. मग आता सत्या मुद्दामूनच सुजित कुमारला फोन लावतो आणि त्याला फोनवर शिव्या वगैरे देऊ लागतो. तेव्हा लगेचच तो म्हणतो, मी येतोच तिथे, तू थांब तिथे. आणि आता मीरा घाबरते आणि लगेच ती त्याच्या हातातून फोन घेते. त्यानंतर मात्र आता इकडे सत्या तिची मश्करी करत असतो हे तिच्या लक्षात येतं आणि सत्या मात्र पुन्हा एकदा मीराची माफी मागू लागतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.